सुंदर अशी कविता. कवितेचं शीर्षक आहे दोन वेळच्या भाकरीसाठी. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन वेळेच्या भाकरीसाठी फिरते ती दारोदारी. दोन वेळेच्या भाकरीसाठी फिरते ती दारोदारी. भाकरीचे शिळे तुकडे घेऊन शेकते ती चुलीच्या आरावरती. भाकरीचे शिळे तुकडे घेऊन शेकते ती चुलीच्या आरावरती. पोटाची खळगी भरावी म्हणून भाकरीचे कुटके भरवते लेकरांना ती. पोटाची खळगी भरावी म्हणून भाकरीचे कुटके भरवते लेकरांना ती. पाण्याच्या ओंजळीने शमवते भूक लेकरांची ती. पाण्याच्या ओंजळीने शमवते भूक लेकरांची ती. दुःख पाहिले किती तिने तिच्याच अंतःकरणातुनी. दुःख पाहिले किती तिने तिच्याच अंतःकरणातुनी. दारिद्र्याच्या टांगट्या वेशीखाली गरिबीची तिने झळ पाहिली. दारिद्र्याच्या टांगट्या वेशीखाली गरिबीची तिने झळ पाहिली. भुके वाचून मरताना लेकरे तिने रस्त्यावर किती पाहिली. भुके वाचून मरताना लेकरे तिने रस्त्यावर किती पाहिली. तिच्या डोळ्यातले अश्रू पाहुनी त्या भुकेलाही शर्म वाटली. तिच्या डोळ्यातले अश्रू पाहुनी त्या भुकेलाही शर्म वाटली. कवीह्यदय Prakash.